ज्या माझ्या व्यक्तिशः भावना आहेत त्या आज अमरावतीच्या काही वृत्तपत्रांमध्ये मी जो लेख लिहिलेला प्रकाशित झाला आहे त्यामध्ये व्यक्त झाल्याच आहेत. त्या भावनांची पुनरुक्ती टाळून मला विशेषतः त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती या नात्याने जे न्यायनिर्णय दिले त्या न्यायनिर्णयांचं वैशिष्ट्य, त्याचं महत्त्व थोडक्यामध्ये इथे अधोरेखित करायचं. सर, जसं ॲडव्होकेट सुनील देशमुख यांनी सांगितलं की आपण पक्षपात विरहित असेच निर्णय दिलेले आहेत. शासनाच्या विरुद्ध अथवा शासनाच्या बाजूने अशी कोणतीही भूमिका न घेता केवळ संविधानाच्या बाजूने आपली भूमिका राहिली आहे आणि या गोष्टीचं आम्हाला खूप छान कौतुक वाटतं. उदाहरणार्थ अनुच्छेद 370 संविधानाचा रद्द करण्याचं प्रकरण असो किंवा डिमॉनिटायझेशनचं प्रकरण असो, या दोन्ही प्रकरणांमध्ये आपण शासनाने घेतलेले निर्णय हे कायदेशीरदृष्ट्या उचित असल्याचा निर्वाळा दिला. याशिवाय जेव्हा आरक्षण विरुद्ध मेरिट किंवा आरक्षण आणि मेरिट असे प्रश्न निर्माण झाले त्यावेळी आपण एक अतिशय संतुलित भूमिका घेतलेली आहे की आरक्षण हवेतच, कारण जोपर्यंत सामाजिकदृष्ट्या मागासवर्ग अस्तित्वात आहे तोपर्यंत त्यांचं मागासलेपण जाऊन समानता काय अनेक बाबतीतली येईपर्यंत आरक्षण हे हवेतच, परंतु संवैधानिक उच्च पदांवर ज्या नेमणुका होतात, उदाहरणार्थ राष्ट्रपती, पंतप्रधान, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश, सरन्यायाधीश इत्यादी ज्यांना संवैधानिक उच्च पदं मानले जातात त्या पदांवरच्या नेमणुका या आरक्षणाने होऊ नयेत असा स्पष्ट निर्वाळा आपण दिलेला आहे. आणि त्यामुळेच आरक्षण आणि मेरिट यातलं संतुलन साधण्याचा आपला प्रयत्न हा जाणवतो सर्व.
आपल्या महत्त्वाच्या काही निवडक निकालांविषयी मी बोलणार आहे, सर्व निकालांविषयी बोलता येणार नाही, परंतु माझ्या दृष्टीने जे महत्त्वाचे निकाल आहेत त्यातला पहिला म्हणजे मागासलेल्या वर्गांसाठी आरक्षणाची जी संविधानामध्ये तरतूद आहे त्या मागासल्या वर्गांची यादी जी संविधानाच्या एका परिशिष्टात दिलेली आहे त्याला त्या परिशिष्टातल्या यादीतल्या जातींना शेड्युल्ड कास्ट असं म्हणतात. तसंच जी आदिवासींची यादी आहे ते शेड्युल्ड ट्राईब्स. आता या शेड्युल्ड कास्ट आणि शेड्युल्ड ट्राईब्ससाठी त्यांनी इतर समाजाच्या बरोबरीने येण्यासाठी त्यांना प्रोत्साहनपर शासनाची जी एक सकारात्मक कृती, ॲफर्मेटिव्ह ॲक्शन मानली जाते, ती ॲक्शन म्हणून आरक्षणाची तरतूद ही केलेली आहे. परंतु या तरतुदीचा लाभ मागास वर्गांमध्ये त्या वर्गांमध्ये ज्या पुढारलेल्या जाती आहेत त्या जातींनाच अधिक होतो की काय, काही जाती या विशेष मागास राहून जातात की काय, असे प्रश्न जेव्हा निर्माण झाले आणि काही राज्यांनी अशा विशेष मागास जातींचं उपवर्गीकरण करण्याचा उपक्रम सुरू केला, त्यावेळी जेव्हा आपल्यासमोर प्रकरण आलं त्यावेळी आपण या प्रकारच्या उपवर्गीकरणाचा राज्यांना अधिकार आहे असा स्पष्ट निर्वाळा आपण दिला. आपला तो निर्वाळा वादग्रस्तही ठरला याची मला जाणीव आहे, परंतु असं आम्हाला सामान्य लोकांना हे सहज दिसतं की कोणीही माणूस थोडा वर गेला की त्याला आपल्या कुटुंबातल्या बाकी लोकांना वर घ्यावंसं वाटतं. त्यांना वर घेतलं की मग थोडे आपल्या जातीतले लोक वर घ्यावे असं वाटतं. पहिले आपल्या खूप जातीतले, मग जातीतले, आणि मग जे आपल्याला जिव्हाळ्याचे परजातीतले असतील त्यांचा विचार माणसं करतात. हे स्वाभाविक असलं तरी हे उचित नाही. हे उचित यासाठी नाही की त्यातून समता कशी साधली जाईल. आणि कायदा, संविधान हे मुळात जे स्वाभाविक होतं ते तोडण्यासाठी बनलेले आहे, कारण आपल्याला एका नव्या जगात प्रवेश करायचा आहे. संविधानाची जी प्रास्ताविका आहे ती कोणत्या मूल्यांचा उद्घोष करते, त्या मूल्यांपर्यंत तर आपण कुठे पोचलेलो नाही आहे. म्हणून ही एक आणखी अफर्मेटिव्ह ॲक्शन की हे पोटवर्गीकरण करा, सब क्लासिफिकेशन करा आणि त्यांच्यासाठी विशेष आरक्षणाची तरतूद करा. अशा जाती ज्या अजूनही विशेष मागास आहेत, हा निर्णय आपण दिला तो ऐकल्यापासून मी आपला पहिले होतोच, आता जास्त फॅन झालो आहे. दुसरं असं की आजकाल हे बुलडोझर न्याय आणि एन्काउंटर जस्टिस हे परवलीचे शब्द होतात की काय अशी भीती आमच्यासारख्या जुन्या माणसांना वाटते. कारण राज्य संविधानांतर्गत कायद्यांचं असावं असं आम्ही शिकलो, अशा एका वातावरणात आम्ही वाढलो. जेव्हा आम्ही असं बघतो की बुवा बुलडोझर चालवून घरं उद्ध्वस्त होतात, तेव्हा आनंदाच्या उकळ्या फुटतात अनेकांना. तेव्हा कुठेतरी आतमध्ये भय वाटतं की या देशातल्या लोकशाहीचं काय होणार, राज्य कायद्याचं की जो बळी आहे त्याचं, शासकांचं, प्रशासकांचं, कोणाचं राज्य म्हणावं? जो बुलडोझर संबंधी आपण न्याय निर्णय दिला त्यांनी अत्यंत समाधान वाटलं, कारण अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा आहेत आणि ते नागरिकांचे मूलभूत अधिकार आहेत हे आपण ठासून सांगितलं. नैसर्गिक न्यायतत्वांचं उल्लंघन करून जर शासनातर्फे किंवा प्रशासनातर्फे घरं पाडल्या जात असतील, ज्याचं घर पाडता आहात त्यांनी कुठला तरी फौजदारी गुन्हा केला असा संशय आहे फक्त तपास यंत्रणांना, आणि त्याचं म्हणणं ऐकण्याची संधी न देता घर पाडता, त्याच्या कुटुंबियांचं छत हिरावून घेता, हा कोणता न्याय आणि या न्यायाचं समर्थन कसं होऊ शकते हा मला बरं प्रश्न पडत राहिलेला आहे अलीकडच्या काळात. परंतु त्याही बाबत आपण जो निर्णय दिला, आपण ज्या गाईडलाईन्स आखून दिल्या की असं चालणार नाही आणि तुम्हाला त्याचं घर हे बेकायदेशीररित्या बांधलेलं वाटत आहे, त्याला आधी संधी द्या, त्याचं म्हणणं ऐकून घ्या, त्यानंतर
भैया 9-10 बज जाएंगे. सवेरे बात करेंगे.
सर्व खात्री करून घेऊन की हे बांधकाम बेकायदेशीर आहे मग ते पाडायला हरकत नाही. पण हा निर्णय दिल्यानंतर पुष्कळ बुलडोजर बाबा शांत झालेले दिसत आहेत.
दुसरी गोष्ट, माफ करा, मी अधिक वेळ घेतोय, वेळ जास्त घेतो, शेवटचे 2 मिनिट. अपना घर हो अपना आंगन हो, इस ख्वाब में हर कोई जीता है, या कवी प्रदीप यांच्या कवितेच्या ओळी आपण त्या बुलडोझर संबंधीच्या न्यायनिर्णयामध्ये अगदी सुरुवातीला उद्धृत केलेल्या आहेत. हे खूप छान होतं. आणखी पुढचा मुद्दा म्हणजे तर bail is the rule and jail is exception, हे आम्ही किती वर्षांपासून, मी तर कधी फौजदारीची केसेस चालवल्या नाही, परंतु माझे जे सहकारी वकील मित्र जे फौजदारी क्षेत्रात काम करतात त्यांच्याकडून मी हे आपलं मंत्र ऐकत राहायचो, bail is the rule, jail is exception. अलीकडे काही उलटं झालं आहे की काय अशी शंका यायला लागली की आता जेल is the rule आणि बेल is the exception होते आहे. हे का होत आहे? हे केवळ संशयित आरोपी आहेत, त्यांच्यावर चार्जशीटही दाखल केलेली नसते, अशांना वर्षानुवर्ष तुरुंगात ठेवायचं संशयावरून. कारण काय, तर संबंधित कायद्यामध्ये बेल मिळणं कठीण आहे. हे पटत नव्हतं माणसाचं, हे कसं काय कठीण आहे. पण म्हणजे मला स्वतःला सहवेदना का आहेत त्या लोकांबद्दल की असा संशयित आरोपी म्हणून कुठलाही गुन्हा न लावता मला 1.5-1.25 वर्ष आणीबाणीच्या काळात 50 वर्षांपूर्वी तुरुंगवास सहन करावा लागला होता. त्यामुळे माझ्या सहवेदना त्या लोकांसोबत. पण आपण मनीष सिसोदिया आणि तिस्ता सेटलवाड यांच्या प्रकरणी जे आपले निकालपत्र आहेत त्यातून पुन्हा दिलासा मिळाला आणि असं वाटलं की कुठेतरी पुन्हा गाडी रुळावर येते आहे. तर इलेक्टोरल बॉन्ड्सच्या बाबतीमध्ये आपण जसा निर्णय दिलेला आहे त्यामध्ये ट्रान्सपरन्सी आणि माहितीच्या अधिकाराचं उल्लंघन न होणे या गोष्टी अधोरेखित केलेल्या आहेत आणि त्यामुळे देशातल्या करोडो मतदारांना आपण एक पारदर्शी व्यवस्था मतदानाची प्राप्त व्हावी यासाठी मार्ग उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल पुन्हा धन्यवाद. आता अगदी शेवटचं, तर आपल्या व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा आपण पारदर्शितेचा एक वेगळाच आदर्श उपस्थित केलेला आहे. असा की आपण स्वतःची संपत्ती जाहीर केली आणि त्यामुळे इतर न्यायाधीशांना, इतर उच्च पदस्थांना संपत्ती जाहीर करण्यासाठी आपण प्रोत्साहन दिलेलं आहे. शिवाय आपले कुटुंब आरक्षणाच्या सवलतींचा कधीही फायदा घेणार नाहीत असे आपण घोषित केले आहे. हे आपलं पाऊल हे समाजामध्ये, देशामध्ये बंधुभाव निर्मितीच्या दिशेने टाकलेलं एक पाऊल आहे असं मला वाटतं. कारण आज जे समज गैरसमज आहेत आरक्षण वर्सेस मेरिट अशा प्रकारचे, त्यातून आकस निर्माण होत आहेत, ते दूर होण्यासाठी खरोखर मागासवर्गीयांपैकी जे स्वतःला क्रिमी लेअरच्या वर आलो असं समजतात त्यांनी त्याचा त्याग करावा त्या सवलतींचा. मला माहिती आहे की हे कठीण आहे. हो, गॅस सिलेंडरची 16 रुपये सबसिडी सोडवत नाही आम्हाला, हे तर आरक्षणाचा लाभ सोडणं फार कठीण आहे, परंतु त्यासाठी पुढाकार हा घ्यावाच पाहिजे, घेतलाच पाहिजे आणि आपण तो घेऊन एक वेगळा मानदंड प्रस्थापित केलेला आहे. शेवट, पुन्हा शेवट, निवृत्तीनंतर मी कोणतंही लाभाचं पद घेणार नाही अशी आपण घोषणा केलेली आहे. आणि ती घोषणा यासाठी केलेली आहे की जे कार्यरत न्यायाधीश असतात त्यांनी निवृत्तीच्या आसपास आल्यानंतर कुठल्या तरी प्रलोभनांवर डोळा ठेवून किंवा त्यांना कोणी डोळा घातला असेल तर त्यास प्रतिसाद देऊन आपल्या निर्णयांमध्ये पक्षपात आणू नये.
शक्यतो निष्पक्षपाती असेच न्यायनिर्णय असावे, शेवटपर्यंत राहावे, यासाठी न्यायाधीशांनी निवृत्तीनंतर कोणतंही महत्त्वाचं शासकीय पद घेऊ नये असा पायंडा देखील आपण घालून दिलेला आहे. या सर्व पायंड्यांबद्दल अखेरचा आपणास प्रणाम करतो. आपली सर्वांची रजा घेतो.
धन्यवाद सर. यानंतर ॲडव्होकेट श्री जे. व्ही. उपाख्य भैयासाहेब पाटील.